नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या राखी सप्ताहातली तिसरी राखी मी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला हा फोमचा तुकडा लागणार आहे आणि एक हा क्रिस्टल लागणार आहे. तसेच एक माझ्याकडे कॅनव्हास होता, तर कॅनव्हासचा तुकडा कापून घेतला आहे. ही आहे गोल्डन बॉल चेन, ही आहे ग्रीन बॉल चेन, ही आहे स्टोन चेन, ही आहे रेड बॉल चेन आणि हे गोल्डन कलरचे अँटी गोल्डन कलरचे ड्रॉप आहेत ते लागणार आहेत चार पाच आणि हे छोटे तीन नंबरचे गोल्डन कलरचे मोती लागणार आहेत. त्याचप्रमाणे फेविकॉल लागणार आहे. हा दोरा मी इथे साधारण सव्वा मीटर दोरा सुईमध्ये ओवून घेतला आहे. सिंगलच घ्यायचा आहे, हा डबल घ्यायचा नाही आहे. आणि दोरा काप कापण्यासाठी कात्री घ्यायची. चला तर मैत्रिणींनो, राखी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हा कुंदन चिकटवून घेऊया. फेविकॉल लावायचा आहे आणि हा कुंदन चिकटवून घ्यायचा आहे. कुंदन सुकेस्तोवर आपल्याला वाट बघायची आहे. आता आपण ही स्टोन चेन घ्यायची आहे, याच्या भोवती लावून घ्यायची आहे थोडीशी, बघायचं आहे किती लागते ते आणि त्याप्रमाणे आपण कट करून घ्यायची आहे. हे पहा, साधारण आठ ते दहा स्टोन लागत आहेत, त्याप्रमाणे मी कट करून घेते आहे. स्टोन चेन मी कट करून घेतली आहे आणि आता ह्या साईडने आपण फेविकॉल लावून घेऊया, याच्या साईडने, कुंदनच्या साईडने. आता त्याच्याभोवती ही स्टोन चेन लावून घ्यायची आहे. थोडंसं नाजूक काम आहे, थोडा वेळ लागतो करायला, फेविकॉल सुकायला पावसाच्या दिवसामध्ये. आता परत साईडनी फेविकॉल लावून घ्यायचं आहे. साईडनी फेविकॉल लावल्यानंतर थोडंसं ते सुकू द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही ग्रीन कलरची बॉल चेन लावून घ्यायची आहे.
आपल्याला लागेल तेवढीच घ्यायची आहे, बाकीची कट करून टाकायची आहे. हे पहा, मी बाकीची कट करून टाकली आहे. व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. परत आपण आता बाजूनी फेविकॉल लावून घेऊया. आता परत त्याच्या भोवती लाल रंगाची बॉल चेन लावून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला लागेल तेवढी ठेवायची. हे पहा, जेवढी लागेल तेवढी घेतली आणि बाकीची कट केली आहे. परत आपण आता या साईडनी फेविकॉल लावून घेऊया. आता आपण याच्या भोवती गोल्डन चेन लावून घ्यायची आहे. जेवढी लागेल तेवढी घ्यायची आहे आणि नंतरची कट करून टाकायची आहे. हे पहा, आता आपला मधला राखीचा भाग तयार करून झालेला आहे. हे जरा सुकेस्तोवर आपण असंच ठेवूया. फेविकॉल सुकेस्तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊया. आपण सुईवर दोरा लावून घेतला होता, त्या सुईमध्ये आता हे अँटिक अँटिक मोती घालूया, एक एक ड्रॉप घालूया, एक अँटिक मोती घालूया, एक ड्रॉप घालूया, परत एक अँटिक मोती, एक ड्रॉप. हे आपण असे घालून घेतले. परत एक अँटिक मोती घालूया. आता काय करायचं, आपल्याला थोडीशी इथे जागा सोडून द्यावी लागणार आहे आणि परत मग आपण ह्या सिक्वेन्सने घालूया. एक अँटिक मोती, एक ड्रॉप. आता ड्रॉप मोठ्या साईडने घालायचं आहे. परत एक अँटिक मोती, एक ड्रॉप, एक अँटिक मोती, एक ड्रॉप, एक अँटिक मोती.
हे पहा, बघूया बरं आपली राखी चिकटवलेली सुकली आहे का. आपली राखी सुकलेली आहे. आपण हा जो आता जास्तीचा भाग आहे तो कापून घेऊया. हे पहा, हे आपलं सुकलेलं आहे फेविकॉल. आता आपण काय करायचं आहे, इथे फेविकॉल लावून घेऊया मागच्या बाजूला, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे आपण मगाशी ओवून ठेवलं होतं त्याचं सेंटर घ्यायचं आहे. हा असा त्याचा सेंटर आहे, तो इथे ठेवायचा आहे. थोडंसं इकडे तिकडे चाललं तरी चालतं. परत या कॅनव्हासवर पण थोडेसे फेविकॉल लावून घ्यायचं आहे आणि हे कॅनव्हास याच्यावरती चिकटवून द्यायचं आहे. आता परत आपल्याला थोडा वेळ वाट बघायला लागणार आहे, कारण फेविकॉल सुकायला लागतो. फेविकॉल सुकलं की हे आपलं साईडचं राऊंड कॅनव्हास कापून घ्यायचा एक्स्ट्राचा. हे पहा, मी साईडचं कापून घेतलं आहे एक्स्ट्राचं. आता हे इथे सरकवायचं आहे हळूच, अजून ते वाळलेलं नाही आहे, निघण्याची शक्यता असते. हे हळू इथे सरकवून घ्यायचं आहे आणि इथे गाठ मारून घ्यायचे नेहमीप्रमाणे. सुईतनं दो दोरा काढून टा दोऱ्यातनं सुई काढून टाकायची गाठ मारून, आणि नेहमीप्रमाणे इथे गाठ मारून घ्यायचे. साधी असते गाठ ती. जेव्हा फेविकॉल वगैरे लावायचा असेल, अशा राख्या करायची असतील तेव्हा खाली कार्डबोर्ड घ्या, नाहीतर कपड्यांवरती चिकटून बसते किंवा आपण जे खाली कापड वापरतो ते खराब होऊ शकतं. चला तर मैत्रिणींनो, ही पहा आपली राखी तयार झाली आहे. कशी वाटली तुम्हाला ही राखी? ही जर राखी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.